झी 24 तासवर गोळीबाराची एक्सक्लुझिव्ह दृश्य झी 24 तासच्या हाती आली आहेत. गोळीबार करणाऱ्या दोघांची देखील ही दृश्य आहेत. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो कशा प्रकारे हा गोळीबार करण्यात आलाय. सकाळी 5 वाजता सलमान खानच्या घरावर अंधाधुंद गोळीबार या दोघांकडनं करण्यात आला होता आणि त्याचे CCTV footage हे झी 24 तासच्या हाती लागलाय. तर झी 24 तासवर ही एक्सक्लुझिव्ह फुटेज गोळीबार करणाऱ्यांची आपण पाहतोय. सकाळी 5 वाजता सलमान खानच्या घरावर गोळीबार करण्यात आला होता आणि त्यानंतर काहीच वेळेआधी झी 24 तासवर या दोन हल्लेखोरांचे फोटो देखील प्रकाशित करण्यात आलेत आणि आता थोड्याच वेळाआधी हे दृश्य देखील झी 24 तासच्या हाती लागलंय. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी विशाल वैद्य आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तर विशाल, आपण पाहतोय ही महत्त्वाची दृश्य, सकाळी 5 वाजता सलमानच्या घरावरती गोळीबार करण्यात आला होता आणि त्याची दृश्य समोर आली आहेत. काय अधिक माहिती?
आपल्या झी 24 तासच्या हाती ही एक्सक्लुझिव्ह दृश्य जी आहेत ही हाती लागलेली आहेत. या दृश्यांमध्ये स्पष्ट दिसून येत आहे की कशा प्रकारे हा जो गोळीबार जो आहे तो सलमानच्या घरावर करण्यात आलेला आहे. आणि मुंबई पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार एक जो हल्लेखोर आहे त्याचं सुद्धा नाव जे आहे ते समोर आलेलं आहे. विशाल उर्फ काळू त्याचं नाव असून जो लाल रंगाचा टी शर्ट जो घातलेला आहे तो जो हा आहे हल्लेखोर, त्याचं नाव जे आहे विशाल आहे. आणि आता या दोघांची जे फोटो आहेत ते मुंबई पोलिसांकडनं आणि सुरक्षा एजन्सी आहेत त्यांच्याकडनं जे प्रसिद्ध करण्यात आले आहेत. आणि हे जे दोन हल्लेखोर आहेत यांच्या मुंबई पोलिसांसह देशातील सर्व सुरक्षा या ज्या यंत्रणा ज्या आहेत या दोघांचा जे आहे तपास करत आहेत.
धन्यवाद विशाल, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही झी 24 तासवर पाहत आहात ती सलमानच्या घरासमोरील आहेत. सकाळी 5 वाजता या हल्लेखोरांनी सलमानच्या घरावर गोळीबार केला होता आणि महत्त्वाचं म्हणजे या हल्लेखोरांपैकी एकाचं नाव देखील समोर आलंय. विशाल उर्फ काळू असं या हल्लेखोराचं नाव आहे. या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. सलमान खानच्या घरावरील गोळीबाराची ही दृश्य आहेत. तर पुन्हा एकदा आपले प्रतिनिधी विशाल वैद्य आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तर विशाल, तुम्ही यांचं नाव देखील समोर आणलेलं आहे, मात्र महत्त्वाची माहिती म्हणजे दुसऱ्या हल्लेखोराबद्दल काही माहिती मिळू शकली आहे का?
हे दोन्ही जे हल्लेखोर आहेत ते रोहित गोदारा या गँगस्टरसाठी काम करतात आणि या रोहित गोदाराला जो बाहेर बसलेला आहे, जो अनमोल बिश्नोई जो आहे यांनी हे सांगितलं होतं, अशा प्रकारचं एक टास्क दिली होती, त्यानुसारच या दोघांनी जो आहे सलमानच्या घराबाहेर जो आहे हा गोळीबार केलेला आहे, अशी सुरक्षा ज्या यंत्रणा आहेत त्यांच्या सूत्रांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. त्यातीलच हा जो एक हल्लेखोर आहे, लाल टी शर्ट ज्यांनी घातलेला आहे, त्याचं नाव जे आहे विशाल उर्फ काळू हे असून जो दुसरा जो आहे त्याच्याबद्दल सुद्धा अधिक माहिती घेण्याचा जो तपास यंत्रणा जो आहे तो जोरदारपणे प्रयत्न करतायत आणि सूत्रांच्या माहितीनुसार लवकरच हे दोघं सुद्धा जे आहे, ज्या दोघांबद्दलची पूर्ण माहिती जी आहे ती समोर येऊन या दोघांना अटक करण्यासंदर्भातील जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करण्यात येईल, अशी माहिती जी आहे ती पोलीस सूत्रांनी दिलेली आहे.
विशाल, ज्या गोदारासाठी हे दोघं जण काम करतात त्या गोदाराविषयी काही माहिती मिळू शकली आहे का?
गोदारा जो आहे हा मुख्यत्वे करून राजस्थानमधला आहे, राजस्थानमध्ये राहतो आणि जो बिश्नोई गँग आहे त्या बिश्नोई गँगचं जे कामकाज आहे ते राजस्थानमधला जो आहे तो पाहतो. आणि आपल्या सर्वांनाच माहिती आहे की लॉरेन्स बिश्नोई जो जेलमध्ये बंद आहे त्याची आणि सलमान खान यांनी कशा प्रकारे सलमान खानला जी आहे ती धमकी दिली होती आणि त्याच अनुषंगाने जो आहे अनमोल बिश्नोई जे आहे त्यांनी या रोहित गोदाराला ही टास्क दिली होती आणि त्यानुसारच हा गोळीबार झाल्याचा जो आहे गोळीबार केल्याची जी सूत्रांची आपल्याला माहिती आहे.
नक्कीच विशाल, आपण एकीकडे हे दृश्य पाहतोय आणि दुसरीकडे फोटो देखील पाहतोय. या दोघांचा तो फोटो आहे ज्यांनी हल्ला केला होता सलमानच्या घरावर. तर या फोटो आणि दृश्यांच्या माध्यमातून पोलीस आता पुढचा तपास नेमका कसा करतायत?
या दोघांना कसोशीने जो आहे शोध सुरू आहे. या दोघांचे जे फोटो जे आहेत हे सगळीकडे सर्क्युलेट करण्यात आलेले आहेत. गुप्तवार्ता विभाग असेल, मुंबई पोलिसांचं जे CID असतील आणि शिवाय केंद्रीय तपास पथक असेल, त्या दृष्टीने सुद्धा या सर्वांच्या माध्यमातून या दोघांचा युद्ध पातळीवरती शोध घेण्याचं काम जे आहे ते सुरू आहे.
नक्कीच धन्यवाद विशाल तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर एक्सक्लुझिव्ह फुटेज आणि फोटो हे zee 24 तासच्या हाती लागलेला आहे. सकाळी 5 वाजता सलमानच्या घरावर गोळीबार झाला होता आणि त्या गोळीबाराची ही दृश्य आहेत.